मोदी शाहांमुळे स्वतःचं घर झालं. पुण्यातील लाभार्थ्यांनी आभार मानलेत. पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या उपस्थितीमध्ये 20 लाख लाभार्थ्यांना घरकुल प्रमाणपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता देण्यात आलाय. हा सगळा कार्यक्रम पार पडल्यानंतर या लाभार्थ्यांशी आता बातचीत देखील करण्यात आली आहे. तर या लाभार्थ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी.
आज पुण्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये जवळपास 20 लाख लाभार्थ्यांना घरकुलाचं प्रमाणपत्र आणि त्यातील 10 लाख जणांना पहिला हप्ता जो आहे तो देण्यात आलेला आहे. हे सगळे लाभार्थी आपण पाहतोय. या सगळ्या लाभार्थ्यांना जे आहे ते असं प्रमाणपत्र गृहमंत्र्यांच्या हस्ते मिळालेलं आहे. नेमक्या काय भावना आहेत? घर स्वतःचं होणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते घर तुमचं पूर्ण होतं आहे.
आम्हाला खूप आनंद आहे की आमचं घर पूर्ण होत आहे.
सगळे आणखी फोटो काढतायत, कारण का हा आनंदाचा क्षण आहे. घर जे आहे ते त्यांचं पूर्ण होतं. घर होणं स्वप्न असतं आणि ते स्वप्न जे आहे ते या सगळ्या लाभार्थ्यांचं पूर्ण होतं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. अनेकदा पैसे भरावे लागतात, एखाद्याला पैसे द्यावे लागतात, असे काही पैसे घेतले गेले का तुझ्याकडून?
नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कुठलेच पैसे नाही घेतले गेले यापूर्वी घेतले होते, पण आता यंदा नाही मिळाले का?
नाही, यंदा नाही मिळाले.
तुम्हाला काय द्यावे लागले का?
नाही नाही, अजिबात नाही.
किती रुपये आता तुम्हाला घरकुल मंजूर झाले?
आम्हाला आता 1,20,000 रुपये भेटणार आहे घरकुलसाठी आणि बाथरूमसाठी आणि अजून कशासाठी असे सगळे 1,80,000 रुपये भेटणार आहे.
पण तुम्ही कुठं राहता आणि
तालुक्यामधून सर, संतवडी गावातून आहे सर. मी एक शेतकरी आहे. मला म्हणजे आतापर्यंत घर नव्हतं, मी भाड्याच्या घरामध्ये राहत होतो. परंतु मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी आमच्या घराचं स्वप्न हे साकार केलेले आहे. म्हणजे आम्हाला असं एवढं कौतुक आहे की BJPचं सरकार आलं आणि आमचं घरकुल झालं, म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटतो आम्हाला.
पण सगळे या प्रोसेसला काय आधी जर म्हणायचे की त्रास होतो, खूप पळावं लागतं, हे कागद आण तो कागद आण असे म्हणायचे, असं काय त्रास झाला?
नाही, अजिबात नाही त्रास झालेला काहीच. कोणत्याच अधिकाऱ्याने आम्हाला काहीच कागदोपत्री हे आणा ते आणा असं काही सतावलेलं नाही आहे. हो.
तुम्हाला असा काय त्रास झाला?
मला सर अजिबात त्रास वगैरे आला. आमचं ग्रामसेवक, सरपंच वगैरे, आमची सर्व टीम ग्रामपंचायती एकदम चांगली आहे. आम्हाला आतापर्यंत कोणते म्हणजे कसलाही त्रास झाला नाही. डॉक्युमेंटसाठी पैसे वगैरे मागितले नाही, कशाची मागणी आतापर्यंत आमची केलेली नाही आमच्याकडे.
सहकार्य केलं सगळ्यांनी?
सहकार्य केलं हा सरपंच, ग्रामपंचायत लोकांनी सगळं सपोर्ट केला भरपूर.
नक्कीच, कारण का या सगळ्यांचं जे आहे ते घर पूर्ण होतंय, त्यांचं स्वप्न जे आहे ते पूर्ण होतंय आणि हा आनंद या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आहे तो पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.